तर राजेश भोवा बारीले भारी केली भारी केली अभिनंदन आणि शुभेच्छा आता गम्मत काय गंमत काय तुम्हाला सांगतो आता डायरेक्ट पहिलं गाणं घेऊ सुरुवात करू ना आता तोंडात घ्यास वाटत हे आताला विषय नका गाऊ मी जर आलो ना ह्याच्यावर सगळ्यात तर कळता होई कमी करेन काय असतं विषय हे अशा शिवायचे विषय हे तोंडातली शाही ह्याच्यातली शाही त्याच्यातली शाही पण नाही तुम्ही आता मी म्हटलं त्यांना फक्त खाली घाला खाली गा बाकी तुम्ही कोण आहे आहे एवढंच म्हटलं एवढं एवढं रागायची गरज काय तर आलं बघा पैसा आले अंकुश बाई माझी पाठीराठी गावं कावं काढायचं बोलायचं किंवा पवतं बांधायचं आणि या ठिकाणी गोल्डन इंडिया फॅन्सी मॅनेजमेंट सर्व्हिसेस यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे शशी गोवळकर माऊली यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे धन्यवाद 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 तर देऊया शेजारी नबाई तुमचा टीव्ही असा गोवा ते सगळं सुखाचा दिस हे तुमच्या बायकोला पाहू द्या सगळ्या सुखाचा संसार होऊन दे सगळा पत्ताशीर होऊन सुखाचा दिस हे रोज रस राजेश गुवा काय वाटा लय काय लय कठीण पेपर आहे काय सोपा पेपर नव्हत कुठलेला पेपर कुठल्याला पेपर त्या पण चौदीचा शरद बन इकडे बे काय हे काय लय विसरचा गोष्ट नाही गाणे द्या म्हणायला लागतील ना बाबा आता विषय काय विषय असा आहे की म्हणतात माझ्या शाखा भरपूर आहे आणि बरोबर आहे तुम्ही सचिन भाऊ पण मला म्हणतात की माझा आड बम आहेत तर आडबांना मीच पोचलोय आता सध्या तर माझ्यापर्यंत चार शिष्य सागरीत होत आहेत बाबा तुम्हाला कंटाळून टाळून केले गमत अशी होती की म्हटलं थोडंफार ज्ञान वाढवूया ग्रंथ वाचवूया नंतर त्या पोरांना आपण सागरत करूया यांना चार शिष्य करतोय आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्या आता गमत कशी मी तुमच्या यांना काय बोलणार नाही मलाही काय ते शिव्यांची इच्छा नाही वाईट हे तोंडात शब्द बोलायची इच्छा नाही लहान लहान लेकर येतात बारीला युट्यूबला बघतात लहान लाल लेकर तुम्हीच बोलतात ले की तुमची कन्या गाणं ऐकते तिने कदाचित जे सगळं बार्या बघितलं तर तिला काय वाटेल काय संस्कार होतील गमती गमती न पण करूया आणि ते करता येतं त्याच्यासाठी फक्त ह्या ह्याव घ्या तव घ्या तोंडात तो घ्या तो रांडाचा हे नाही आता शब्द काय कुठले शब्द आणि जर तुम्ही ते आणले तुम्ही न्यायला पण बोलणार नाही मी मोठेपणे काय सांगत आहे एकदा करू बघा बरं तुम्ही जे मगाशी म्हणलात ना मी जर राजेश निकम पहिल्यासारखा दाखवला तर तुम्ही वाऱ्या करणार नाही एकदा बघूया तर राजेश निकम नक्की कसा आहे तर बघूया पुढची बारी आहे सत्तावीस तारखेला तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहे ती घेऊन या बघू आम्ही वर मान करून फक्त जाऊन दाखवा मला जरा कोणत्या निघाला वाईट शब्द तुमचा रांड्या निघाला शब्द त्याच्यावर ना मी पुढचा बोललो त्याच्यानंतर तुम्ही बायकोचा विषय गेला मी आता कुठला गातोय बघा शेवटी काय होणार इज्जत जाणार तुमची माझी तुम्ही काढाल पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला जर आम्ही त्या लेवलला आलो प्रचंड त्रास होईल एक गाणं तुम्हाला सप्रे बॅग घ्या स्वतःचा नवरा असताना

तुझी साऱ्या नातवतात खोबड त्या दिनाच्या सोबत थोडं तुझी साऱ्या नातवतात खोबड छोटा प्रियांश मोरे मग आधी लेकर येतात लहान लहान मुळा बरोबर वाटत नाही सगळं यांच्याकडं दोनशे रुपये आलेत माझ्या बाळाला प्रियांश मोरेला खूप शुभाशुभ तर शाहीर या फरमाईश येणार ना तुम्हाला या तुमच्या चांगल्या गाण्याच्या येणार तुम्हाला चांगल्या घवण्याचे येणार तुम्ही समाज प्रबोधाची गाणी घाणार त्याच्या येणार हे सगळे हे रांड्या नाही ना हे तुम्हाला कसं बाबा तुमच्या तोंडात येतात शब्द आणि काय तुमचं संस्कार आहेत बाबा तुमचं तुम्हाला माहिती पण एक लक्षात ठेवा एकदा काय ती आना शब्द एकदा काय ती विजयभोवाना सांगा गाणी लिहा आणि त्या दिवशी तुम्ही वर करून फक्त जाऊन दाखवा मग तुम्हाला दाखव जाणला दा। तो रवींद्र तुकाराम जांगळे आहेत अरे वा दादा आले रवींद्र तुकाराम जांगळे गाव हालवलेत यासुन शंभर रुपये आणि सुरेश शेळके माझे मित्र या स्कडून शंभर रुपये जर धन्यवाद तर अजून येऊ काही ऐका ना प्रश्न जर आहे मी सुदूर काय होते तर बुवा तुम्ही प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला यंदा त्या प्रश्नाचं उत्तर दिला तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय माझ्या ह्या ज्या ग्रंथाचं आहे ते पण नाव मी तुम्हाला पुढच्या वारीला सांगेन तर माता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर भूमी दिलं शब्दवर सांगतो ते उत्तर चुकीचं आहे तुमचा भाग तो तुमच्यानुसार असेल माहिती नाही पण तो माझ्यानुसार नाही आहे तर त्याच्यामुळे मी तिथे फोटो बोलणार आहेत तुम्हालाही माहिती आहे बापू रंगले घरातला शाहीर आहे तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर सोडलं फोडल त्यात मला कमी कळत असलं अरे शक्यत्राचा भाग आहे तुम्ही काय पाकिस्तानचे आहेत तुम्ही शक्यत्राचे शाहीर आहे भाग आहे तर तत्वाचं मान्य करायला झालं पाहिजे आपण त्यात तेवढा एवढा हुशार का आपण सांगायची गरज नाही विजय पवार आपण आपला स्वभाव माहितीये तरी ते घेऊया गाणं एकदम शुद्धपन लागलं ते घेऊया आवड मला मी त्याला चाल अरे जाणल बुजून ठेवला तुरंग माझ्या समोर तू चकला चुर अरे जाणल बुजू न ठेवलं सदुरंग माझ्या समोर चकना चुर मनात खून लग्नाचा डाव अग खेळून तू झिंक चर चौग झिड

भीष्म काशी देशात स्वयंवारात जातो त्यावेळेला ना आंब्याला ना नाकारत जातं त्या आंब्याबद्दल दोन शब्द बाकी काय आता हा आठ तास केला केला तुने तुरेवाला आला ना हे रात्रीच्या वारीला किती के टेन्शन असतं की यार आमच्या काही सगळं हे इकडे राहणारी माणसं नाहीत दिव्याला डोकवली विरार त्यांना जायचं असतं म्हणून वेळ काढताना मला त्रास होतो म्हणून शॉर्टकटमध्ये घेतोय तर मंडळी ही जी तरुण पोरं आहेत चार गावातली विशेषतः रत्नागिरीतलीच आहेत रत्नागिरीला छान प्रकारे त्यांनी एक्सपोज केलेला आहे आणि त्यांना एकच विनंती आपल्या चांगल्या आप आपल्या घरातलं आपण कसं पाहुणा आला की आपण पद्धतशीर घर ठेवतो तसंच आपल्या ज्या आतल्या आप काही गोष्टी असतील ते आपण बघू आपल्या कलेत काय वाईट गोष्टी असतील ते आपण बघू जगाला मात्र चांगलं जाऊ द्या कारण आपल्या एका चुकीमुळे त्या जगात कोकणाकडे बघायचा दृष्टिकोन वाईट होऊ शकतो म्हणून एक तुमच्यासाठी तुमच्या सणमानासाठी सांभाळल्या घर सरांना पाय वाडवळणाने जपलेली सारी इथली संस्कृती जगात वारी वाडवण जपलेली सारी इथली संस्कृती जगात चुकला सु क्षमा करा माझे प्रतिस्पर्धी शाहीर विजय भुवा आणि निकम आपले राजेश भुवा आरतीला आहे आपण आरती करूयावर